मागील काही दिवसांपासून राज्याचे माजी गृहमंत्री आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते anil deshmukh आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात आरोप प्रत्यारोपाची तीव्र लढाई सुरू आहे. केंद्रीय अन्वेषण विभागाने दाखल केलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आलेले anil deshmukh यांनी फडणवीस यांच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांना फसवण्यासाठी दबाव टाकल्याचा आरोप केलाय. anil deshmukh यांच्या मते एका तिसऱ्या व्यक्तीने त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीच्या चार माजी मंत्र्यांना फसवण्यासाठी सांगितले होते, अन्यथा त्यांना अटक होईल असे सांगितले. देशमुख यांचा दावा आहे की ही तिसरी व्यक्ती devendra fadnavis यांनीच पाठवली होती. सूत्रांच्या माहितीनुसार anil deshmukh यांनी devendra fadnavis यांच्यावर केलेल्या या आरोपांच्या पार्श्वभूमीवर नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येत्या राज्य विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाचा परंपरागत बालेकिल्ला मानला जातो, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार नागपूरमधील काँग्रेस नेतृत्वाने हा मतदारसंघ एन सी पी सोबत बदलण्याचे आश्वासन दिले आहे. जर anil deshmukh फडणवीसांविरोधात निवडणूक लढवण्यास तयार असतील, स्थानिक काँग्रेस नेते प्रफुल्ल गुडघे यांना फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि मागील दोन ते तीन वर्षांपासून ते या मतदारसंघात खूप सक्रिय आहेत. एका अज्ञात काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात खूप सक्रिय आहेत. ते प्रफुल्ल गुडघे यांना फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवण्यास मदत करत आहेत. सुनील केदार यांची काही दिवसांपूर्वी जुना बँक फसवणूक प्रकरणात अटक झाली होती आणि त्यामुळे त्यांची महाराष्ट्र विधानसभेतील सदस्यता रद्द करण्यात आली. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. सूत्रांनी असेही सांगितले की anil deshmukh हे devendra फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जर हे घडले तर anil deshmukh हे फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवणारे देशमुख कुटुंबातील तिसरे व्यक्ती ठरतील. दोन हजार चार मध्ये anil deshmukh यांचे भाऊ आणि माजी कॅबिनेट मंत्री रणजित देशमुख यांनी फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवली होती, परंतु ते पराभूत झाले. त्यानंतर मागील राज्य विधानसभा निवडणुकीत त्यांच्या मुलाने आशिष देशमुख यांनी फडणवीसांविरुद्ध निवडणूक लढवली होती, पण त्यातही पराभव झाला. सध्या आशिष देशमुख भाजपमध्ये आहेत. भाजपच्या सूत्रांनुसार anil deshmukh यांनी devendra fadnavis यांच्यावर आरोप लावून फडणवीसांविरुद्ध निवडणुकीची तयारी करण्यासाठी ही रणनीती आखली आहे.